नमस्कार, Nivedita Saraf Recipes तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसांनी तुमच्या भेटीला आले, त्याच्यासाठी कारण सुद्धा खूप तसंच आहे खास. माझा एक सिनेमा रिलीज होतोय 12 सप्टेंबरला सगळीकडे, त्याचं नाव आहे बिन लग्नाची गोष्ट. आणि या सिनेमाच्या निमित्ताने मी माझ्या एका आवडत्या सहकलाकाराबरोबर परत काम करते. माझी खूप दिवसांची इच्छा होती की Nivedita Saraf Recipesमध्ये त्यांनी यावं आणि आज ती इच्छा पूर्ण झाली आहे. तर आज आपल्या चॅनलवरती भेटीला आलेत डॉक्टर गिरीश ओक. तर Nivedita Saraf Recipesमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
खूप दिवसांनी परत आपण काम केलंय बिन लग्नाची गोष्ट आहे सिनेमात आणि खूप मज्जा आली आणि इतकं छान आपण लंडनमध्ये शूटिंग केलं.
हो हो हो, खरंच.
आणि आमच्यासोबत त्या सिनेमात आहेत उमेश कामत आणि प्रिया बापट, जे 12 वर्षांनी परत एकत्र एकमेकांसोबत काम करतायत.
हो,
अशी लोकांची आवडती जोडी आमच्यासोबत आहे आणि आम्ही चौघं त्याच्यामध्ये आहोत आणि अतिशय गोड सिनेमा झालाय आणि तो तुम्ही सगळ्यांनी नक्की बघा 12 सप्टेंबरला.
12 सप्टेंबर.
<laughs> तर आज आपण आता काय करूया असं विचार करत होते मी, काय करूया म्हटलं गणपतीचे दिवस आहेत तर काहीतरी गोड करूया.
येस. मी ओळखू का हे बघून?
हा बरं, ओळख बरं काय असेल सांग.
<laughs> काहीतरी गोड दिसतंय, उघड आहे.
<laughs>
हे काहीतरी वेगळं मटेरियल आहे, ते काहीतरी वेगळं मटेरियल आहे. म्हणजे हे आतलं दिसतंय काहीतरी सारण आणि हे वरचं दिसतंय, एवढं तरी ओळखू शकलोय मी.
अरे वा वा वा, फर्स्ट क्लास, 100 100 मार्क आहेत तुला.
हा,
कारण आपण करतोय चवाचे कानवले, म्हणजेच ओल्या नारळाच्या करंज्या.
वा, ओके, करंजा, ओके,
माझ्या हा लेकाच्या ह्या अत्यंत आवडते आहेत. म्हणजे त्याला कुठेही गेलं ना, म्हणजे मी गेले लंडनला जायचं ठरवलं, गेल्यावरती पहिल्या दिवशी तो मला सांगतो, मम्मा माझ्यासाठी चवाचे कानवले कर.
वा, मलाही खूप आवडतात.
हो ना, चला मस्त. मग आपण गप्पा मारता मारता लोकांना चवाचे कानवले दाखवूया आणि आपल्या बिन लग्नाची गोष्ट या सिनेमाविषयी थोड्याशा गप्पा मारूया.
येस येस.
आणि तू बरोबर ओळखलंस, जसं हे साहित्य नाही पारीचं साहित्य आहे, तर त्याच्यासाठी आहे कणिक घेतलेली, 1 कप कणिक आहे आणि पाव कप रवा आणि पाव कप मैदा आहे आणि चवीपुरतं मीठ आहे.
बर,
आणि तसंच आतलं जे सारण आहे, ज्याला आपण चव म्हणतो, तो मोदकाच्या चवासारखाच असतो. त्याच्यामध्ये 2 कप खोबरं आहे, 1 कप गूळ आहे. म्हणजे जितकं आपण खोबरं घेऊ त्याच्या निमपटीने गूळ घ्यायचा. वेलची जायफळाची पूड आहे, केशर आहे आणि थोडीशी खसखस आहे. ते सगळं आपण तुपामध्ये परतून घेऊया.
हा सिनेमा आहे आणि हे कलाकार आहेत.
<laughs> नाही, कलाकार जास्त गोड असतात, आतले असतात.
हा, आतले.
मग आपण करायला लागूया.
येस.
चला, 1 चमचा तूप त्याच्यात टाकूया आणि ही खसखस, 1 टेबलस्पून खसखस आहे, त्यात आपण घालूया खोबरं.
गिरीशलाही छान येतं करता काय काय.
<laughs>
मला आठवतंय तू आपल्या अगबाईच्या वेळेला ते केळ्याचा हलवा बनवला होता, आठवतं?
हो.
<laughs> आणि चांगला बनवला होतास.
मला काहीतरी म्हणजे काय म्हणतात त्याला, जगावेगळ्या काहीतरी रेसिपीज ट्राय करतो मी.
<laughs> आता आपण जो निमपटीने गूळ घेतला ना तो आपण ह्याच्यात घालूया.
हम्म.
आता इथे मी ह्या स्टुडिओत शूट करते म्हणून, मी घरी शूट करते ना तेव्हा माझ्याकडे अशी आईचे माझ्या काही काही टिप्स असायच्या. त्याचं तिची एक टिप म्हणजे आपण हा जेव्हा चव करतो ना कुठलाही, कानवल्यांचा असू दे किंवा मोदकाचा असू दे, त्याच्यात ना ती घरात त्या दिवशीची जी साय असेल ती टाकते.
हम्म. हो
साय घातली की चव एकदम सॉफ्ट होतो, असा कडकडीत होत नाही.
हो, अच्छा अच्छा.
आता साय नाहीये माझ्याकडे, पण तुम्ही नक्की चवामध्ये साय टाका. 1 टेबलस्पून 2 टेबलस्पून साय. काय ते गूळ खोबऱ्याचा वास आणि त्याची चव जी काही आहे ना, सुवासच येतो ना त्याला.
हम्म. गणपतीला उगीच नाही आवडत
<laughs>
गूळ खोबरं.
आणि मोदक म्हणजे तो काय आनंदाचंच प्रतीक आहे ना ते, खाल्ल्यावरती एकदम आपल्या चेहऱ्यावरती आनंदच येतो.
हम्म.
<laughs> खरं तर माझ्या प्रत्येक शूटच्या वेळेला मी काही ना काहीतरी बनवते. ह्या वेळेला लंडनला काही तसं मला बनवता आलं नाही.
हो
एक तर आपण सतत शूटच करत होतो.
हो.
आम्ही अक्षरशः 12-14 दिवसात अख्खा सिनेमा पूर्ण केला. आणि इतका सुंदर नातेसंबंधांबद्दलचा आमचा सिनेमा आहे ना, जसं आपण म्हणू नये असं गुळ खोबरं एकत्र होऊन कसं छान मस्त असं घट्ट मिश्रण होतं, तसं आमच्या सिनेमातल्या नातेसंबंधांचं आहे. आता बघते ना, खोबरं आणि गूळ मस्त एकजीव झालाय. आता त्याच्यात आपल्याला घालायची वेलची जायफळाची पूड. Thank you. आणि आपण थोडंसं केशर घालूया. मस्त सुवास येतो ना त्याचा.
हम्म.
बरं, तुला समजा सांगितलं हां, उकडीचे मोदक का तळणीचे मोदक?
चॉईस
हो,
दोन्ही आवडतात मला खूप.
एक ज्यूस करायचंय.
<laughs> अच्छा अच्छा.
उकडीचे मोदक का तळणीचे मोदक?
उकडीचं.
बरं, उकडीचे मोदक का जिलेबी?
तरी उकडीचं मोदक.
उकडीचे मोदक का बासुंदी?
तरी उकडीचे मोदक.
अरे बापरे, बरं उकडीचे मोदक का पुरणपोळी?
हां, मग थोडा डायलेमा आहे, पण दोन्ही खूप आवडतं मला.
<laughs>
हे
एक काय चूज करशील? तर हे एकच तुम्हाला मिळणार आहे, तर काय चूज करशील?
तरी उकडीचे मोदक.
चला, उकडीचे मोदक <laughs> जिंकलेले आहेत. त्यामुळे उकडीच्या मोदकासाठी जो चव बनवतो तोच आपण बनवलाय, फक्त आपलं आवरण थोडं वेगळं असणार आहे.
हो. होय.
आता आपण याच्यात थोडं केशर घालूया. झालं, किती सोपं आहे ना.
हो.
आपला चव झाला. ह्याची एक गंमत आहे चव करताना, म्हणजे जास्त तुम्ही परतला तर तो कडकडीत होतो, कमी केला तर त्याच्यातनं त्याचं ते बाहेर पाणी यायला लागतं मोदकातनं.
हं. हं, हं, हं.
सो ते एक्झॅक्टच झालं पाहिजे. त्याच्यामुळे ते कसं त्या काय पूर्वीच्या बायकांना ते त्यांनी कळलं असेल आणि त्यांनी केलं असेल ना अंदाजाने, ज्यांनी कोणी आता उकडीच्या मोदकाचा शोध लावला असेल.
अंदाज. हो, हो.
येस, आपला चव तयार आहे. आता आपण पारी करायला घेऊया. घेतलंय 1 कप गव्हाचं पीठ आणि पाव कप मैदा
हं. हं.
आणि पाव कप रवा, म्हणजे त्यांनी जरा खुसखुशीत होतात.
ओके. म्हणजे गव्हाच्या पिठाचे 3 प्रकार.
<laughs> तू आत्ता म्हणालास ना त्यातलं इमिजिएटली तिन्ही प्रकार एकाच पदार्थामध्ये. <coughs> आपण चवीपुरतं मीठ घालतोय त्याच्यात. आणि खरं काही लोक तेलाचं मोहन घालतात, पण मी त्याच्यामध्ये ना थंड तुपाचं मोहन घालते, कारण आम्ही जे दिवाळीला खाज्याचे कानवले करतो ना आमचे टिपिकल CKP, तर त्याच्यात ते थंड तुपाचंच मोहन असतं, ज्याने ते खुसखुशीत होतात एकदम.
हं. हं.
म्हणून मी त्याच्यामध्ये असं थंड तुपाचं मोहन, आणि आमची आई म्हणायची तसं त्यांनी पिठाला छान मसाज करायचा.
<laughs>
<laughs> म्हणजे सगळ्या कणाकणाला ते मोहन लागलं पाहिजे. काय शब्द आहे ना ते मोहन घालणे,
मोहन मी म्हणणार होतो, मोहन शब्द का आला असेल?
बघ ना.
ते काय खरंच कळत नाही. म्हणजे मोहनच म्हणतात.
हा, तुपाचं मोहन, तेलाचं मोहन, ते जरा खुसखुशीत होतात जास्त थंड तुपाच्या मोहननी, म्हणून मी ते.
तो मोहन आणि करेक्ट तेवढाच पडला पाहिजे. मोहन जास्त झालं तरी बिघडतं, कमी झालं तरी बिघडतं.
हो, ॲब्सोल्युटली. उगीच नाही ते पाककला पाकशास्त्र म्हणतात त्याला.
हे असं मसाज केल्यामुळे मला वाटतं मसाज केल्यासारखं नंतर माणूस झोपतो खाल्ल्यावर.
<laughs>
<laughs>
बहुतेक. आणि ते काय वेलची जायफळ बिफळ असल्याने काय,
हा, जायफळ मगाशी म्हणणार होतो, जायफळ आणि हे असल्यावर मग काय.
हो बरोबर झालं ते. या पिक्चरमध्ये तुझ्या तोंडीत एक वाक्य आहे जे प्रोमोमध्ये पण लोकांना खूप आवडलंय की 21व्या शतकातला सर्वात मोठा रोग म्हणजे एकटेपणा.
एकटेपणा.
ते किती खरं आहे ना.
हो, खरं आहे, खरं आहे. हे मला कधी कधी वाटतं की संपर्काची साधनं प्रगत झाली असं आपण म्हणतो ना, की हातात संपर्क आला डायरेक्ट, आणि ॲट the same time संपर्क तोडला त्या साधनाने. म्हणजे माणूस त्या फोनमध्ये गेलाय आणि आजूबाजू म्हणजे शेजारी बसलेल्या माणसाशी पण माणूस फोनवर चॅटिंग करतो आज.
लिटरली.
हो. मग प्रत्यक्ष 4 जण, 5 जण, 6 जण शूटिंगला मी बघतो असे बसलेले असतात, सर्क्युलर बसलेले असतात आणि सगळे असे असतात आणि असं कोणीच बघत नसतं. इतकं वाईट वाटतं ते बघताना.
खरंय रे.
इतके जवळ असून एकमेकांशी बोलत नाहीत ते आणि कुठल्या तरी बाहेरच्या कोणाशी तरी चॅट करत असतात, पण जवळच्या माणसाशी बोलत नाहीत.
अगदी.
म्हणजे काय, त्या तुझ्या तुझपाशीमध्ये वाक्य आहे की तो म्हणतो की आचार्य म्हणतात की जंगलात राहणाऱ्या त्या आदिमानवाने पुढे प्रगती केल्याचं या वाड्याच्या कानावर आलेलं दिसत नाही. त्याच्यावर काकाजी म्हणतात, कोणास ठाऊक या प्रगती का अधोगती.
खरंच आहे. <chuckles>
एक तर विचित्र आहे सगळं ते, की प्रगती म्हणायचं काय या सगळ्या गोष्टीला, का आपण परत हां, म्हणजे एकटे एकटे होत चाललोय.
कुठे चाललोय? <chuckles>
आणि तेच त्याचं ते वाक्य जे आहे ते एकदम असं त्यामुळे टच होतं की एकटेपणा हा मोठा रोग असणार आहे ह्या पुढच्या काळात.
आणि त्याला कारणीभूतही आपणच आहोत त्या एकटेपणाला.
हां, म्हणजे
आता ह्या बघ गिरीश, आता मी ह्या ना मस्त अशा पुऱ्यासारख्या लाटून घेते.
हां, हां.
मैदा घालायचं एकच कारण की त्याला थोडीशी इलॅस्टिसिटी येते आणि अगदी आपण कमीच घालतोय, जास्त नाही.
हां.
रवा घालायचं कारण की रव्यामुळे खुसखुशीतपणा येतो त्याला, म्हणून ते रवा, मैदा अशा दोन आणि गव्हाचं पीठ अशा तिन्हीचं मिश्रण.
ओके, ओके.
आणि आपण त्याच्यामध्ये ते तूप घातल्यामुळे ते आणखीनच खस्ता म्हणतो ना, तसं ते खस्ता होईल.
हं. हां, हां.
हे घे. आता मी ते भरते. खरं सांगायचं तर ना मला माझे मोदक काय किंवा गोष्टी फार काय सुबक होत नाहीत. माझं ड्रॉइंग बिंग चांगलं नाही, माझ्या पदार्थाची चव चांगली असते. पण तुला माहिती आहे ते असे जे कानोले करतात ना, त्याला म्हणतात मुरड घालणे.
हं. मुरड कानोला.
मुरड घालणे तो पण कसा शब्द आहे ना, ती काय माझी फार छान येत नाही.
मुरड कानोला. हो.
म्हणजे माझी आई, माझी बहीण दोघी जास्त छान करायच्या.
मुरड.
मला आपलं ते कात्रण फिरवता येतं, पण आता इथे मी ट्राय करणार आहे. आणि एक तू ट्राय कर, मी तुला एक भरून देते.
हं. हो, हो, हो.
हां, ह्या कानोल्याला तू मुरड घाल, ह्याला मी घालते, बघूया. कदाचित तू ह्यापेक्षा जास्त चांगलं करशील, because तुझं ड्रॉइंग चांगलं आहे.
<chuckles>
फक्त तो कसा ना असा मस्त भरगच्च भरलेला कानोला असला पाहिजे.
हो.
<laughs> एक मिनिट.
खुळखुळा करंज्या म्हणतात.
हो, खुळखुळा करंजी नाही.
त्या अशा वाजतात, त्या अजिबात आवडत नाहीत मला.
<laughs> आता बघूया.
भरलेली पाहिजे करंजी. कसं करतात ते?
मलाही येत नाही रे चांगलं, पण मला असं वाटतं बघूया आपण इथून सुरू कर. हे अशी चिमटी घेऊन असं, हे अशी अशी, हे अशी, हे अशी, असं व्हेगली मी बघितलेलं मला आठवतंय.
हो, अच्छा, अच्छा. ओके, ओके.
काय शब्द येतं पण ते मुरड घालणे.
मुरड.
हे.
अरे वा, हे बघा, ही मी मुरड घातली आणि गिरीशनी मुरड घातली आहे.
इच्छेला जरा मुरड घाल असा शब्द आहे ना, तसं ते मुरड म्हणजे
<laughs> हो, माझ्या इच्छेला मी मुरड घातली. पण कसे काय ते स्वयंपाकाशी कनेक्टेड कसे शब्द आहेत ते. जसं तू आता अनारस्यांचं म्हणालास, अनारसे हसले.
हसली.
पण तुला माहिती आम्ही चकल्या करायचं ना, माझ्या आईने शिकवलं उलटायच्या कशा.
<laughs>
तर ना आई असं चकल्या टाकल्यावरती पहिल्यांदा ते अशा उडायला लागतात ना, तर त्याचा म्हणायचं चकल्या नाचतात.
हां. हो. ना.
चकल्या नाचायच्या थांबल्या की उलटायच्या, आणि हसायच्या थांबल्या की काढायच्या.
<laughs> अच्छा. हो.
<laughs> तर चकलीचं पण ते तसंच आहे ना, की ते एक्झॅक्ट झालं पाहिजे.
हां. हो हो, नाही तर ती उलगडते अशी कुळकुळीत.
कुडकुड, आणि ती कुडकुडीत पण नाही झाली पाहिजे, आणि ती एकदम
आतून त्याला हे असतं नळीसारखं भोक होतं.
भोग पडलं पाहिजे. हो
आम्ही लहानपणी तो चकलीचा सोऱ्या असतो ना, काय साचा, ते मी करून द्यायचो.
हां, सोऱ्या सोऱ्याच. हां हो.
खाली हाताला हे होतं, त्रास होतो.
<chuckles>
आणि त्या काढल्या की गरम गरम लोण्याबरोबर खायच्या.
लोण्याबरोबर.
हा, फार मस्त लागतं.
<chuckles> पुऱ्या ज्या आपण पारीच्या ज्या पुऱ्या लाटतो ना, त्या फार पातळ नाही लाटायच्या, ते थोड्याशा जाडसरच ठेवायच्या, म्हणजे मग ते बाहेर येत नाही ना त्याच्यात, कारण तूप असतं ना त्याच्यामध्ये, ते बाहेर यायला लागतं. I think आपले झालेली आहे, तेल तापलेलं आहे.
ह्याच्यात सुद्धा काय काय शब्द आहेत ना, गुलाबी रंग येतो,
हो. <laughs>
अजून काय काय वेगवेगळे रंग त्याला येतात.
गुलाब.
पुऱ्यांचं ते असं ब्राउनिश होतं, गाल ते झाल्यासारखं, टॅन झाल्यासारखं.
हो. <laughs> पुरीसारखे गाल फुगले असं उगीच नाही म्हणत ना आपण.
हो. हां
ते जरा थोडंसं कमीच तेलावरती करावं लागतं, फार गरम तेल नाही ठेवू, कारण नाही तर मग ते आतून शिजत नाही, आतून मग ते कच्चं राहतं, म्हणून फार एकदम गरम तेलावरती ठेवायची गरज नाहीये त्याला.
हां. मोदकाची बहीण म्हणतात ना करंजीला.
<laughs> ह्या चवाच्या कानवल्याला ना.
आम्ही ते 21 किंवा 11 मोदक केले की त्यांना एक बहीण द्यायला लागते, म्हणजे एक करंजी ठेवायचं.
हां, तर ते शेंग शेंग म्हणतात त्याला आमच्याकडे कोकणामध्ये.
माझी आजी करायची. हां, म्हणजे त्याला बहीण, मोदकाची बहीण असते.
हां, मोदकाची बहीण शेंग आणि फळ म्हणतात, म्हणजे असं नुसतं एक गोल त्याचं ठेवायचं.
हां, नुसतं मोदक
तर ते नुसतं मोदक नाही ठेवायचं, त्याच्यावर शेंग आणि फळ ठेवायचं. पण मी आत्ता ऐकते त्याला मोदकाची बहीण म्हणतात, म्हणतोय ते किती छान.
बहीण
मला असं वाटतं पूर्वी त्या मुली पण मला असं वाटतं लग्न झालेल्या लहान असायच्या, मग त्यांना ते त्यांच्या भाषेत समजावून सांगायला कदाचित ती सासू, आई कोणतरी अशा रीतीने सांगत असेल.
असेल फरक.
आमच्याकडे विसर्जनाच्या म्हणजे गणपती विसर्जनाला त्याच्याबरोबर मुरड कानोला म्हणतात.
हा असा मुरड घातलेला.
हां, म्हणजे त्याच्याबरोबर जो देतात ना त्याला प्रवासात खाण्यासाठी टिफिन देतात.
हां, देवाला.
हां, कर्दळीच्या पानावर आंब्याची डाळ जी म्हणतो आपण याला कुठल्या चैत्र गौरीच्या आंब्याची डाळ, हां, म्हणजे ती डाळ, काकडीचा एक काकडी असते आणि एक मोदक किंवा करंजी असते, तर that is मुरड कानोला.
हां, आंबेडाळ म्हणतो हा, आंबेडाळ, आंबेडाळ, हां, आंबेडाळ, हां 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 हां.
म्हणजे त्याला वाटेत भूक लागली तर खायला.
हो, So sweet.
हां
<laughs> कशा कोणी या पद्धती सुरू केल्या असतील ते. एरवी जेव्हा नुसतं ते मैदा किंवा रवा न घालता जेव्हा केले जातात ना, तेव्हा ती पुरी कशी दिसते तसेच ते दिसतात आणि तसेच ते सॉफ्ट होतात.
हां,
आता तू हा ज्या ही करंजी खाशील ना तेव्हा you will find the difference की ते का ते तूप घालायचं किंवा का त्याच्यात रवा घालायचा आणि का त्याच्यात थोडाशा मैद्याची गरज आहे, कारण त्याच्यात ती थोडीशी इलॅस्टिसिटी येते ती मैद्यामुळे.
खुसखुशीत आहे.
हे बघ, डिफरंट दिसतो ना तो टिपिकल, म्हणजे हा वेगळा कानवला वाटतो.
हो हो,
हा टिपिकल नुसत्या त्या गव्हाच्या पिठाच्या आपण करंज्या करतो तसं नाही दिसत बघ.
बरोबर. तसं नाही.
या बघा, ह्या ऑलमोस्ट आपल्या करंज्या झाल्या आहेत. ह्या पहा, तू म्हणालास तसा बघ कसा रंग आला त्याला, असा सुंदर रंग आलाय त्याच्यावरती.
ब्राउनिश.
आणि ती वाजली बघ ठेवताना, ह्याचा अर्थ ती तो छान खुसखुशीत झालाय कानवला.
हां, करेक्ट.
तयार आहेत आपले चवाचे कानवले. कशी काय वाटली तुला रेसिपी माझी?
मस्त, ते दिसतायतच केवढे छान.
<laughs>
तर या nivedita saraf recipes आम्ही लोकांनी तर मी पण शूटिंगमध्ये बऱ्याच वेळा चाखलेले आहेत आणि अनुभवलेले आहेत, आणि तुम्हालाही जर का त्या करून बघायच्या असतील तर तुम्ही nivedita saraf recipes हे चॅनल नक्की पहा. आणि त्याचबरोबर आमच्या दोघांचा आणि उमेश आणि प्रिया या त्या चौघांचा बिन लग्नाची गोष्ट हा चित्रपट 12 तारखेला प्रदर्शित होतो. तो चित्रपटगृहात जाऊन नक्की नक्की पहा. धन्यवाद.
त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती हिट करायला विसरू नका. आता हा एक कानोला तुला खायचा आहे,
अरे बाप,
सांग मला कसा झालाय.
गरम नसेल ना खूप? वा,
छान झालाय, खुसखुशीत झालाय ना?
फारच छान, फार छान, फार छान.
ग्रेट.